चॅम्पियन ट्रॉफी 2025 भारताचे संपूर्ण वेळापत्रक. भारताचे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या ठिकाणी आणि कोणाविरुद्ध खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आताच इंग्लंड विरुद्ध भारत ही मालिका पार पडली. यामध्ये T20 मध्ये भारताने इंग्लंडचा 4-1 असा पराभव केला आणि वनडेमध्ये 3-0 असा पराभव केला. तर मित्रांनो, आता चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. तर 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. तर चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा यावर्षी पाकिस्तानमध्ये खेळवली जाणार आहे. तर भारत आणि पाकिस्तानचे पहिल्यापासून जुळत नाही, त्यामुळे सुरक्षा ही कारणास्तव भारत पाकिस्तानमध्ये जाणार नाही. तर भारताचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत. तर भारताच्या गटामध्ये भारत, बांगलादेश, न्यूझीलंड या देशांचा समावेश असणार आहे. तर आपण पाहूया भारताचे सामने किती तारखेला होणार आहेत. तर भारताचा चॅम्पियन ट्रॉफीमधील पहिला सामना हा 20 फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर हा सामना दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहे. तर हा सामना दुबईच्या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर भारताचा दुसरा सामना हा भारताचा कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान हा 23 फेब्रुवारी रोजी होणार आहे. हाही सामना दुबईच्या स्टेडियमवरती होणार आहे. तर या सामन्याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर हा सामना 23 फेब्रुवारी रोजी खेळला जाणार आहे. नंतर भारताचा लास्ट सामना 2 मार्च रोजी न्यूझीलंड विरुद्ध होणार आहे. 2 मार्चला न्यूझीलंड विरुद्ध भारत हा सामना होणार आहे. तर हा सामना दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहे. तर हे सर्व सामने आपणास डिस्ने प्लस हॉटस्टार, मोबाईलवरती डिस्ने प्लस हॉटस्टार येथे पाहायला भेटतील आणि टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क येथे हे सामने आपणास पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? 2013 साठी धोनीने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली होती, तर रोहित शर्मा आणि त्याची टीम यावर्षी ही चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा जिंकतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.